जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता एकत्रित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि शेतकरी मित्रांनो, एकूण सहा हजार रुपयांची शेतकऱ्यांना आता मदत देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना सहा हजार रुपये कसे देण्यात येणार आहेत, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता हा एकत्रित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित केलेला होता आणि त्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याकरिता एक हजार सातशे ब्याण्णव कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली होती. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित करून त्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या तिसऱ्या हप्त्याकरिता दोन हजार कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता हा एकत्रित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा आगामी हप्ता हा चार हजार रुपयांचा शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी या योजनेचा सोळावा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी यवतमाळ इथून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान सन्मान निधी या योजनेच्या सोळाव्या हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या आगामी हप्त्याचे चार हजार रुपये असे एकूण शेतकऱ्यांना आता सहा हजार रुपये देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजची महत्त्वाची अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.